स्वराज्य स्थापन केले, पण स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता, पण सुरुवात ही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसे गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्रे दिली. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. महाराजांनी अनेक किल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचे नाव दिले नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखले, पण कधी पंचांग पाहिले नाही. महाराजांवर अनेक संकटे आली, पण कधी आत्महत्या करण्याचे ठरले नाही. ना आता तर बघा काय झाले का, कर आत्महत्या, लाव बाटली तोंडाला. खऱ्या अर्थाने गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या युगात महाराष्ट्रातला आजचा युवक जर असं जनावरांसारखा वागत असला तर खरी शोकांतिका गोष्ट आहे ही करण्याची. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उनका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उनका काम है. जिसने मानव जाति को चमकाया छत्रपति शिवाजी महाराज उनका नाम है. छत्रपति शिवाजी महाराज उनका नाम. धन्यवाद.
खूप छान, एकदा टाळ्या होऊ द्या. पुढची शिवांजली कमलनयन वाघ नाही का? प्राची बंडू वाघ.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याकरिता आलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. अरे, सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. प्रतिभा तेजा चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि विश्ववंदनीय असणारी अशी शहाजींचे पुत्र शिवाजी यांच्या प्रजेच्या कल्याणासाठी मी विराजमान होते. मल्लमी येसावी. अरे, मल्लमी येसावी का? छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटकातून निघताना महाराष्ट्रात येत होते. कर्नाटकातून निघताना महाराष्ट्रात येत होते. तेवढ्यात त्यांनी ऐकले की येता येता एक छोटंसं गाव दिसलं. छोट्याशा गावात एक किल्ला होता. त्यांनी म्हटलं की आपण ह्यो किल्ला जिंकून जायचा. तर त्यांनी किल्ला जिंकला. त्यांनी किल्ला जिंकता जिंकता मल्लमी येसावी इकडून गुन्हा झाली व त्यांना काय वाटलं, इतर राजावानी हाही राजा असेल, पण आपला राजा तसा नव्हता. मल्लमी येसावी गेली आणि राजांच्या पायथ्याशी डळडळ रडू लागली. अरे, राजा म्हणाले, काय झाले? राजांनी त्यांच्या हाताचे पहिले बाळ घेतलं आणि बाळाला दुधाच्या चमच्याने दूध पाजलं व म्हणाला, राजा, मल्लमी येसावी म्हणाली, राजा, तुम्ही मला काय गुन्हा द्यायचे ते मला द्या, पण माझ्या बाळाला गुन्हा देऊ नका. माझ्या बाळाला काहीच नका करू. राजांनी बाळाला दूध पाजलं व म्हणाले, हा माझा भाचा आहे, म्हणजेच तुम्ही माझ्या भगिनी झाले की? हा माझा भाचा आहे आणि तुम्ही माझ्या भगिनी आहे. कोणत्या भावाला वाटतं मी बहिणीचं वाटोळं करावं? अरे, कोणत्या भावाला वाटतं की मी बहिणीचं वाटोळं करावं? प्रतिपदेचे चंद्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चला, धन्यवाद. पुढची साईराज आजीनाथ सोनवणे.
हे बा, एक 15 मिनिटं करता कोणी उठू नका. फक्त 15 मिनिटं आहे, लहान लहान मुलं आहे आणि आपलेच आहे. कोणी उठू नका, 10-15 मिनिटं करता जागा सोडू नका.
माझे नाव सायराज अजनाथ सोनवणे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहो, ते तुम्ही शांत बसून ऐकावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपला नाही माझ्या शिवरायांचा दरारा, शिवरायांचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्रातील मानबिंदू स्वराज्य स्थापक रयतेचे राजा यांना माझा मानस मुजरा, मानस मुजरा, मानस मुजरा. सह्याद्रीच्या कड्या कपाडाला पाझर फुटेल, डोंगर माध्यमाला घाम फुटेल, झाडे झुडपेही त्यांच्या पुढे झुकावे लागेल, असे रयतेचे राजा, मावळ्यांचे राजा, शेतकऱ्यांचे बंधू राजा. त्याला कितीही विशेष लागले तरी कमीच पडेल, त्याला कितीही विशेष लागले तरी कमीच पडेल, असा आदर्श राजा म्हणजे शिवछत्रपती माझा, शिवछत्रपती माझा. शब्दती पडते दोन अपूर्ण शब्द, शब्दती पडते दोन अपूर्ण शब्द, अशी शिवरायांची कीर्ती राजभूषण दिसे जगती, राजभूषण दिसे जगती. Thank you, धन्यवाद.